थांब जरा, थांब. हे तुम्ही कमिटीने घ्या सगळे. एक मिनिट थांबा.
कुठल्या सरपंच कुठल्या सरपंच खुर्चीवर उभा राहिले.
आज आपण चिपळूण लाईव्हची टीम घेऊन लोटे एम I D C आवासी ग्रामपंचायत मध्ये आलो होतो. सकाळपासून अनेक क्षण आपण तिथे शूट केलेले आहेत. एक सस्पेन्स होता की आवाशी ग्रामपंचायतचे सरपंच कोण. आवाशी ग्रामपंचायत ही मुख्यतः लोटे एम I D C औद्योगिक क्षेत्रातील ग्रामपंचायत आहे. पूर्ण कोकणात पाहिलं तर एक श्रीमंत ग्रामपंचायत अशी या ग्रामपंचायतीची ओळख आहे. अशा एका महत्वाच्या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच कोण होणार हे सकाळपासून सस्पेन्स होतं. पण सव्वा दोन वाजता प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर एक बाब निश्चित सर्वांना मेसेज देण्यासारखी इथे घडली की इथे सरपंच पद हे बिनविरोध, म्हणजे जे नऊ ग्रामपंचायत सदस्य याने एका मतानं एका दिलानं जे नाव सुचवलं आणि ज्यांना सरपंच पदाची माळ गळ्यात टाकली ते मनोज महादेव आंबरे. हा सुवर्ण क्षण त्यांच्या जीवनामध्ये आलाय. मनोजजी यांचा परिचय दिला तर असं आहे की लहानपणापासून मनोजजी इंग्रजी माध्यमातून शिकलेले आहेत. त्यानंतर एका चांगल्या कंपनीमध्ये नोकरी निमित्त होते ते. त्यानंतर इंजिनियर आहेत, डिप्लोमा इंजिनियर आहेत. अशा एका अभ्यासू आणि सुशिक्षित तरुणाच्या गळ्यामध्ये ही माळ पडलेली आहे. आपण जाणून घेऊया त्यांचं बालपणाचं, त्यांचं शैक्षणिक प्रवास, त्यानंतर इंजिनियर ते सरपंच पद आणि सामाजिक कार्य ते सरपंच पद यांच्या प्रवासाची काय पैलू आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मनोजजी, चिपळूण लाईव्ह मध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. सर्वात पहिले आपलं अभिनंदन करतो चिपळूण लाईव्हच्या वतीने की आपल्या आज आपण सरपंच पदा वर विराजमान झालेला आहात. आपलं बालपण, शैक्षणिक जीवन, त्यानंतर सामाजिक कार्याची आवड कशी निर्माण झाली आणि आज सरपंच पद पदावर आपण विराजमान झालात, तर आपला प्रवास कसा आहे बालपणापासून सरपंच पदापर्यंत?
नमस्कार. मग पहिली गोष्ट म्हणजे मी तुमच्या अं, हा जो आपला जो चॅनल आहे त्यांना मी सर्वप्रथम धन्यवाद देतो की आपण इथे येऊन आमची आज आम्हाला एक संधी दिली आम्हाला स्वतःला व्यक्त करण्यासाठी, त्याच्याबद्दल मी पहिला आपले आभारी आहे. माझं सुरुवातीचं शिक्षण इंग्लिश मिडियममध्ये, मी एस पी एम सारख्या मोठ्या स्कूलमध्ये शिकलो. त्याच्यानंतर मग मी अं, माझं इंजिनिअरिंग करायला मी रत्नागिरीत गेलो. रत्नागिरीतून मी दोन तीन कंपन्या बदलल्यानंतर मी आपल्या लोटेस लोट्यामध्येच गरडा केमिकल सारख्या एका नामांकित कंपनीमध्ये ॲज अ इलेक्ट्रिकल इंजिनियर काम केलं. त्याच्यामुळे थोडासा आणि ह्या कंपनीमध्ये बरेचसे बाहेरून लोक येत असतात, काम करतात, वेगवेगळ्या क्षेत्रातून, वेगवेगळ्या राज्यातून, विविध ठिकाणातून आपल्या इथं चांगली मोठमोठी एज्युकेटेड लोक येत असतात. त्यांच्याबरोबर आमचा एक सहवास होतो आणि आपण म्हणतो की ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही आजूबाजूला तुमचं जे वातावरण असतं तसं तुम्ही घडत असता. थोडासा तो नॉलेज आहे तो बाहेर बाहेरून मिळालेला आहे. म्हणजे गावचं तसं बघायला गेलं तर आम्ही आता दोन आयुष्य जगतोय. गावामध्ये असलो की पूर्ण गावाचं आयुष्य आणि कंपनीत जायचं त्यावेळेला पूर्ण एक प्रोफेशनल कॉर्पोरेट लेवलचं आयुष्य पण आपण जगलेलो आहोत. नंतर मग मी दोन हजार वीस साली त्या कंपनीतून मी रिजा- राजीनामा दिल्याच्या नंतर मग मी पूर्णपणे राजकारणाकडे वळलो. दोन हजार एकवीस साली मी ग्रामपंचायत आवासीमध्ये अं, सदस्य म्हणून निवडून आलो आणि दोन हजार पंचवीस साली मी ग्रामपंचायतीचा सरपंच झालो. तर हा माझा प्रवास आहे. याला कारण निव्वळ फक्त माझ्यावर असलेली माझी लोक, त्यांचा माझ्यावर असलेला विश्वास, आणि म्हणून मी सर्वप्रथम त्यांना पण माझ्या सगळ्या माझ्या माझे जे जे लोक माझ्या पाठीशी आहेत त्या सगळ्यांचा मी मनापासून मी त्यांचा आभारी आहे आणि त्यांचे ऋण कधीच विसरू शकत नाही.
राहिला प्रश्न, आता मी चांगली नोकरी होती, चांगलं पॅकेज होतं, तरी सुद्धा मला बाहेर एक समाजात समाजात काम करण्याची मला एक जिद्द होती आणि ते सगळं मला जे पाठबळ मिळालं ते माझ्या आईकडून मिळालं, माझ्या वडिलांकडून मिळालं. माझे वडील आर्मी ऑफिसर, त्याच्यामुळे मला कधी त्यांनी रोखलं नाही की एवढं सगळं तू सेल्फ सेल्फिश जगायचं मला त्यांनी शिकवलं नाही. आणि मग आपण या क्षेत्राकडे वळत असताना आमच्या गावामध्ये जी भावी पिढी आहे त्यांना कुठेतरी चांगल्या योग्य ठिकाणी त्यांना नोकरी मिळायला पाहिजे, योग्य ठिकाणी त्यांचा उद्योग उभा राहायला पाहिजे, जेणेकरून त्यांना इथून बाहेर जाण्याची गरज नाही पडणार. आणि म्हणूनच आम्ही उद्योजकांबरोबर एक संबंध समन्वयक संबंध साधूनच आमच्या भावी पिढीला त्यांच्याबरोबर तसा त्या क्षेत्रामध्ये उतरवून एक या एक चांगलं काम करण्याचा आम्ही योजलं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीला जे लागतं ते सगळं राजकारण, म्हणजे राजकारणामधूनच तुम्ही या सगळ्या गोष्टी करत असता असं माझं मत आहे. कदाचित माझ्या मत मतांशी सगळेच सहमत असतील असं नाही, पण आणि ते राजकारण करत असताना आवाशीसारखी मोठी ग्रामपंचायत आज आपण जर त्यामध्ये जर आपण प्रतिनिधित्व जर करत असू तर मला वाटतं आपण आणखी आपल्या स्वतःला चांगला रिप्रेझेंट करू शकतो. म्हणून मी त्या ग्रामपंचायतीमध्ये आलो. नशिबाने आज मला सरपंच पद भेटलं, पण आज मला त्या सरपंच पदाचा चांगल्या रीतीने जर मी फायदा केला तर मला वाटतं आमच्या गावातल्या सगळ्या तरुण मुलांना त्याचा चांगल्या रीतीने फायदा होईल असं मला वाटतं, विश्वास वाटतो.
हे सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना प्रामुख्याने जे मुद्दे असतात ते बेरोजगारी आहे, विकास काम आहेत, मूलभूत तुमच्या गावातल्या गरजा आहेत, ह्याबाबत आपण काय विचार केलेला आहे?
बघा, बेरोजगारी म्हणजे आवाशी गाव तसं बेरोजगारीचा हा गाव नाही. ते जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के तरुण आमचे चांगले व्यवस्थित नोकरीला आहेत, प्रत्येकाचे उद्योग आहेत चांगले चांगले. आमच्या इथल्याच बऱ्याच लोकांनी आता एम I D C मध्ये प्लॉट घेऊन स्वतःचे उद्योग उभा करण्यास पण सुरुवात केलेली आहे. महत्वाचा प्रश्न काय आहे की आज एम I D सीने जे आरक्षण जे जे भूखंड घेतलेले आहेत ना ते आता इथून वाढू शकत नाही, कारण आजूबाजूला पूर्ण गावं पसरलेली आहेत. पण जे भूखंड आता एम I D C मध्ये आहेत तर ते बरेचसे अंश आहेत ना बंद आहेत. आज दहा दहा झाली, वीस वीस वर्ष झाली त्या भूखंडांवरती कुठल्याही प्रकारचा कसलाही उद्योग, कसले काम चालू नाही. आणि हे जर भूखंड जर आज सरकारने एम I D सीने जर परत ताब्यात घेतले त्या ओनरकडून आणि जर तिथं नवीन उद्योजकांना जर संधी दिली, नवीन उद्योजकांना जर ते परत दिले तर तिथं रोजगार उपलब्ध करू होऊ शकतो. आता मला असं वाटतं की हे जे भूखंड आहेत जे बंद आहेत, उद्योग मंत्र्यांना या गोष्टींची कल्पना देणं खूप गरजेचं आहे. आम्ही गावाच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून हा प्रस्ताव त्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि हे लवकरात लवकर इथं जर उद्योग उभे राहिले तर मला वाटतं भविष्यात येणाऱ्या ज्या पिढ्या आहेत, आता आमच्याकडे जे बीएससी झालेली मुलं आहेत, बारावी झालेली मुलं आहेत, जे टेक्निकल ट्रेड घेऊन पासआउट झालेली मुलं आहेत, तर त्यांना मला वाटतं ह्याच्यातून या उद्योग उद्योग जर इथं चांगले उभे राहिले तर त्यांना तिथं चांगल्या पद्धतीने रोजगार मिळू शकतो. आणि मग हा रोजगारीचा प्रश्न लवकरच मला वाटतं पुढची दहा वीस वर्ष तरी येणार नाही असं मला वाटतं.
एक मुद्दा सकाळपासून जो जाणवतोय मला, थेट मी चिपळूण लाईव्हच्या दर्शकांसमोर आपल्याबद्दल सांगते. सकाळपासून एक मुद्दा जाणवते, तुम्ही जे काय करते सकाळपासून ते मनापासून करताय, मनाच्या अंतःकरणापासून करताय. कुठेही तुमच्या वागण्यामध्ये मला देखावा, म्हणजे मी राजकारणी असेल किंवा मी समाजसेवक असेल, तो एक देखावा करावा लागतो जनतेचं मन जिंकण्यासाठी, हे करण्यासाठी, असं कुठल्या प्रकारचा देखावा सकाळपासून किंवा एक आव आणतो आपण, नाही नाही अरे मी तुझ्यासाठी मी करणार आहे हे असं, असं कुठल्या प्रकारचं आव किंवा देखावा तुमच्या मध्ये नाही. जे काय तुम्ही स्ट्रेट आहात आणि जे काय तुम्ही मनापासून करण्याची मनामधील एक इच्छा आहे, हे तुमच्यामध्ये हा गुण हा नैसर्गिक आहे की पिढी जात आलेला आहे?
मला वाटत नाही की लोकांबरोबर खोटं वागण्यात काय मजा आहे. म्हणजे ज्यावेळेला आपण ज्यावेळेला आर्थिकदृष्ट्या कमकुवत असू त्यावेळेला मला वाटतं त्या राजकारणामध्ये जर खोटं वागलो तर आपल्याला जास्त लोक आणखीन पसंत करतील आणि त्याच्यातून आपण आपलं साध्य साधू शकतो. पण आपण जर चांगले असू, आपण जर समजा व्यवस्थित असू तर आपण लोकांपर्यंत जाताना आपल्याला काय आव्हानाची कुठली गरज नाही. आणि म्हणून मला ते वागण्यात ते माझे सहज आहे, कारण मी कधी कोणाबरोबर असं जास्त गोड नाही बोलत. एखादा विषय जर माझ्याकडून होणार नसेल तर मी स्पष्ट सांगतो हा माझ्याकडून होणार नाही. कारण ग्रामपंचायतीमध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये तुम्ही आला तर शंभर टक्के तुम्ही कुठल्या लोकांचे शंकेचे निरसन किंवा त्यांच्या अडचणी सोडवणं सोडवू शकत नाही. आपण काय देऊ नाही आहोत, आपण माणसंच आहोत. आणि मला वाटतं आपण माणसांसारखंच राहिलेलं खूप चांगलं.
बरोबर. नेमकं तुम्ही बोललात की जे काही सत्य आहे त्या सत्याला समोर जाण्याची हिंमत असली पाहिजे आणि दुसरं की खोटं हे नसलं पाहिजे. कुठेही जाणवलं नाही मला.
बघा, राजकारण हा आमचा काय पोट भरण्याचं साधन नाही. मला जर माझं चांगलं जर पोट भरायचं असेल तर माझे सहकारी गरडा केमिकल्समध्ये दोन हजार आठ साली सात साली माझ्याबरोबरच पॅकेजवरती ज्या काम करत होते तिथूनच पन्नास पन्नास साठ साठ लाखाचे पॅकेज बाहेर चांगल्या कंपन्यांमध्ये काय करतात. काही जण बाहेर गल्फला गेलेत, काही जण बाहेर युकेला गेले असतील, सगळे बऱ्याच ठिकाणी. पैसेच कमवायचे असेल तर ते पण करू शकतो ना. जर कंपनी सोडून जर मी या जर समजा गोष्टींमध्ये उतरत असेल तर ती पैसे त्या गोष्टीची मला परत खोटं कमवायचं असेल तर मी माझ्या स्वतःसाठी कमवेन, मी बाहेर जाऊन पण कमवू शकतो. मला लोकांशी काही देणे घेणं ठेवण्याची गरजच नव्हती. पण इथं मी बघितलंय आमच्यासारखी जर शिकलेली मुलं जर आज बाहेर गेली तर तुमचं प्रतिनिधित्व इथं येणाऱ्या बाहेरच्या उद्योजकांबरोबर ठेवण्यात थोडंसं तुम्ही अपयशी पडता, तुम्ही कमी पडता असं मला वाटतं. आणि मग तुमची जर रिप्रेझेंटेशन जर कंपन्यांबरोबर जर बाहेरच्या उद्योजकांबरोबर जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने गेलात तर मला वाटतं इथं लोकल मुलांना रोजगार मिळायला पण त्रास होतोय आणि उद्योग मिळायला पण त्रास होतोय. त्यांच्याकडे आमची प्रतिमा थोडीशी डावलली जाते. आणि आपण जर चांगले जर इथं असेल तर आपण त्यांना चांगल्या माध्यमातून आपण करू शकतो.
वास्तविक आहे की कॉर्पोरेट जगात जगात संगती आपण जसे व्यवहार करू, जसं समतोल राहू, तसं आपल्या परिसराला आणि लोकांना, ग्रामस्थांना फायदा होईल. बरोबर.
बरं, काय आहे, उद्योग आले पाहिजेत. आमचं काम काय आहे, उद्योजकांना पण इथं आणि ज्या वेळेला सरकार इथं येतं देतं उद्योजकांना, ज्या वेळेला आरक्षण जागा दिली जाते, तर आमचं काम आहे त्या उद्योजकांना स्वागत करणं. पण ऍट the same time हे पण बघितलं गेलं पाहिजे की त्या उद्योगामुळे गावात कुठल्याही पद्धतीने प्रदूषणामुळे त्रास होता कामा नये. उद्योग पण चांगल्या पद्धतीने चालला पाहिजे आणि त्याचा फायदा गावातल्या लोकांना पण झाला पाहिजे. तर त्या उद्योजकांमध्ये आणि जर आम्ही ग्रामस्थांमधला जर कुठला दुवा असेल तर मला वाटतं ती ग्रामपंचायत आहे आणि म्हणून ग्रामपंचायतचे प्रतिनिधित्व व्यवस्थित पाहिजेत, समंजस पाहिजेत आणि ते या सगळ्या दोन्ही गोष्टींचे समतोल राखणारे पाहिजे. म्हणून जर आज आमच्यासारखी शिकलेली मुलं जर बाहेर गेली तर मग येणाऱ्या पिढीला त्याचा पूर्ण नुकसान होतो आणि चुकीच्या हातामध्ये काही गोष्टी गेल्याच्या नंतर मग आपण एकदा वेळ निघून गेल्याच्या नंतर आपण काहीच करू शकत नाही. म्हणून मला असं वाटतं की लोकांनी, तरुण पोरांनी चांगल्या गोष्टींना आत्मसात करायला पाहिजे. एखादा विषय असेल तर आम्ही आमच्याकडे आणल्याच्या नंतर आम्ही त्या गोष्टीचं निरसन करण्याचा शंभर टक्के प्रयत्न.
आपण सामाजिक क्षेत्रामध्ये मनोजी वावरत असताना ज्येष्ठ, वरिष्ठ, मार्गदर्शक किंवा गुरु असे किती लोकांचे आपल्याला सहवास आपल्याला मार्गदर्शन लाभले?
बरं, बऱ्याच वेळेला मला मला असं मी एका वैयक्तिक मी एका गुरु माझ्या मला कधी एक गुरु लाभलेला नाही. माझे मित्र पण माझ्यासाठी गुरु आहेत. सगळ्यात महत्वाचे म्हणजे माझे आई वडील माझे मोठे गुरु होते, ज्यांनी मला कुठलंही काम करत असताना कधी टोकलेलं नव्हतं. चांगलं तिथं चांगलं, वाईट तिथं वाईट हे मला त्यांनी शिकवलं. मग माझ्या मित्र परिवार आहे, मग माझे ग्रामस्थ माझ्या माझ्या बरोबर, मला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेगवेगळ्या वळणावरती गुरु मिळत असतो झालेला आहे आणि मी त्यांना फॉलो करत असतो.
तर हे होते मनोजजी आंबरे, जे आज आवाशी ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदावर विराजमान झालेले आहेत. व्यक्तिमत्व असं आहे की कुठलाही देखावा नाही, कुठलाही आव आणण्याचं नाही. सामाजिक पण तोच चेहरा आहे, राजकीय पण तोच चेहरा आहे आणि सरपंच पदाच्या म्हणजे आज जे सरपंच पदावर विराजमान होत आहेत तेव्हा पण तोच चेहरा आहे. जवळजवळ पाच तास मी त्यांना इथे अनुभवतोय. जसे सकाळपासून आहेत तसेच आतापर्यंत ते माझे वागत आलेले आहेत. कोणाकडेही बोलताना म्हणजे मी अनेक क्षण आज आपल्या या चिपळूण लाईव्हच्या बातमीमध्ये त्यांचे घेतलेले आहेत. कोणाकडे वागताना कुठल्याही प्रकारचा कुठल्याही प्रकारचा देखावा नाही. त्यानंतर एक अभ्यासू नेतृत्व आवासी ग्रामपंचायतीला भेटलेलं आहे. दूरदृष्टी ठेवणारं नेतृत्व आहे. सर्वात महत्वाचा मुद्दा असा आहे की आपण लोटे एम I D C बद्दल अनेक गोष्टी अनेक वर्ष चर्चेमध्ये आहेत, पण त्यात सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की अनेक लोकांनी प्लॉट अडकून ठेवलेले आहेत. अनेक लोकांनी त्या प्लॉटवर उद्योग उभे केल्यानंतर अनेक बे- लोकांना रोजगार भेटेल, तर तो प्रमुख मुद्दा आहे. आणि तो समजा मुद्दा यांच्या कारकिर्दीमध्ये यशस्वी झाला तर निश्चितच मला वाटतं पाच दहा हजार
हजार दोन हजार तसंच.
हजार दोन हजार हजार दोन हजार लोकांना सहज इथे रोजगार उपलब्ध होईल. आपलं अ, खूप खूप धन्यवाद. परत एकदा सरपंच पदावर विराजमान झाल्याबद्दल आपला अभिनंदन. चिपळूण लाईव्हसाठी शकील तांबे, धन्यवाद.